हल्ली आपण बघतो की मालिका बऱ्याच प्रमाणात ट्रोल होतात. म्हणजे आता तुमचीच मालिका असेल ya gojirvanya gharat, आज मराठी इंडस्ट्रीला अनेक कलाकार या मालिकेने दिलेत किंवा हम बने तुम बने, सगळा प्रेक्षक म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे कनेक्ट होत होते. पण हल्ली जर मालिकांचे विषय पाहिले तर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर किंवा व्हिलन हायलाइट होतो, त्यामुळे त्या मालिका बघाव्या की नाही असा प्रश्न अनेकांना पडतो. तर या सगळ्या ह्याच्यात तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कथानक कुठे चुकतंय का काय नेमकं?
याच्यात दोन गोष्टी सांगतो. एक, मला पहिल्यांदा मी जेव्हा मालिकेत काम करायला सुरुवात केली तेव्हा गोष्ट ओरिएंटेड स्क्रिप्ट असायचं.
हं.
ही गोष्ट म्हणून ते पाहिलं जातं, गोष्ट म्हणून ते लोकांना आवडायचं. पण पूर्वीच्या 13 भागाच्या मालिका सुद्धा खूप सक्सेसफुल झालेल्या आहेत.
खरं आहे.
त्याला एक गोष्ट होती, डेफिनेटली होती. नंतर जेव्हा प्रायोजित मालिका सुरू झाल्या त्याच्यानंतर चॅनल्सचे वेगवेगळे हे आले, त्यांचंही ट्रान्झिशन एवढं झालं की डेली मालिका सुरू झाल्यापासून तुमची पण डेली मालिका सुरू आहे, माझी पण डेली मालिका सुरू आहे.
हं.
मला तर हे करायचं आहे, माझा चॅनल बघावं म्हणून काय काय जे करतात ते एक्सपर्ट नेमतात त्याच्यासाठी. एक्सपर्ट नेमतात. पण आता मला असं वाटतं की एखादी मालिका जर एखादा त्या एक्सपर्टने सांगितलं की हे असं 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 करा आणि ते नाही झालं तर त्याला कोणी विचारतं का मला माहिती नाही, की अरे तू म्हटलं ते चुकलं.
हं.
आता काय होतंय, आताची परिस्थिती माझी अशी की मी अशा भूमिका खूप केल्या, मी मालिकाही खूप केल्या अशा की त्यांचा अनेक वर्षानुवर्ष ते पाहिल्या गेलेले.
हं. बरोबर.
त्याचा एक डेफिनेट काहीतरी प्रवाह होता त्या सगळ्याचा. आता तो मला तोच सापडत नाही कुठे. दररोज त्याचं स्क्रिप्ट का आदल्या दिवशीपर्यंत तयार होत नाही आणि त्या तेवढ्याच वेळात तयार होऊन तेवढ्याच वेळात शूटिंग करून गायघेनी, अशी परिस्थिती काय येते?
हं.
खरं म्हणजे मला असं वाटतं की ही जी चित्रपट किंवा हे जे आहे ही प्रोसेस आहे ना, हे अशा ठराविक ह्याच्यात नाही होत.
हं.
ते शांत डोक्याने अमुक केलं तर होतं. तुम्ही स्क्रिप्टच आधी फायनल करत नसाल.
बरोबर.
ते तुम्हाला रात्री 11 वाजता जर फायनल स्क्रिप्ट मिळत असेल, मग तुम्ही कलाकाराला 12 वाजता सांगता की तुमचं सकाळी 7 वाजता टायमिंग आहे. हे असंच जर चालू असेल तर त्याच्यामध्ये काही गंमतच नाही राहिलेली. No, not at all. आणि दुसरं असं की ही कोणी पद्धत आणली आहे मला माहिती नाही. प्रत्येक घरामध्ये आता दिसतं असं, सगळ्या मालिका जर तुम्ही प्रत्येक चॅनलवरची मालिका बघितल्यात ना, म्हणजे प्रायोजित मालिका ज्या चालू आहेत त्या बघितल्या तर प्रत्येक घरात एक व्यक्ती अशी असते की सतत ते कोणीतरी चोरून ऐकत असते.
हं, हं.
कोण असतं आपल्या घरामध्ये असं?
हं.
आपल्या घरामध्ये इतकं मोकळं वातावरण असतं.
खरंच.
कोण चोरून ऐकतं आणि कोण कोणाला जाऊन काहीतरी सांगतं आणि मारामारी लावतं, असं कोण आहे? असं कुठे आहे? हे कुठल्या एक्सपर्टने आणलंय की हे असं करा?
म्हणजे वास्तवाशी काही संबंधच नाही.
आणि कोण असं हे प्रत्येक घरामध्ये घरातच व्हिलन आहे. अरे कुठे असं कुटुंब आपल्याकडे? आपल्या कुटुंबात अनेक चांगल्या गोष्टी आहेत.
खरंच आहे.
आपल्याकडे साहित्यात अनेक चांगल्या गोष्टी आहेत, त्यांचं न करता हे काहीतरी बोलतच होतं. बरं, आता आणखीन एक मला वाटतं की सण, गणपती, हा प्रत्येक मालिकेत गणपती असतो. मग ते गणपती साधा नसतो, त्याच्यातही काहीतरी विलन काहीतरी करतच असतो. बरं, आता आपल्याकडे इतके सण आहेत की 12 महिन्यामध्ये 12 सण असू शकतात.
खरंय.
मग तुम्ही सणच दाखवण्यामध्ये मालिका घालवणार का त्या मालिकेला काही कथा आहे?
हं.
आहे की नाही?
खरंय.
तो विचार नाही करत कोणी. आणि दुसरं असं, हल्ली 2-4 वेळा मी पाहिलंय, मी अनुभवलेलं नाही, कारण हल्ली मी मालिका करतच नाहीये. माझ्याकडे कोणी मालिका नवीन आलेलीच नाहीये.
हं.
पण असं पाहिलंय मी, एक मालिका सुरू झाली, 2 महिन्यात ती बंदही झाली.
हो.
मी एक तर एक ऐकलेला परवा, ऐकलेला म्हणजे मला माहिती आहे तो झालेला आहे, कारण ते झालेलं आहे, टेलिव्हिजनवर कळलेलं आहे. एका मालिकेचा नायक, तो मालिका सुरू झाली तेव्हा तो नायक म्हणून इंट्रोड्यूस झालेला होता. काहीतरी झालं 2-3 महिन्यामध्ये, तर 3 महिन्यात तो नायकाला, 2 महिन्यात त्या नायकाला मारूनच टाकलं होतं. आणि पुढे काय गोष्ट नेली, कशी गोष्ट नेली त्यांची त्यांना माहिती. तर नायकाची सुद्धा अशी परिस्थिती असेल, मग कशावरती विश्वास ठेवायचा?
हं.
आणि हे मला न पटणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट अप्रूव्ह करणं, एखादे त्याचं काय हे असेल, प्रवाह असेल, तुम्ही अप्रूव्ह करण्यानंतर तुम्ही त्याला पण थोडंसं काहीतरी स्वातंत्र्य दिलं पाहिजे.
हं.
तो पण दिग्दर्शक आहे, तो पण लेखक आहे, तो पण नट आहे, त्याला पण करायला काहीतरी द्यायला पाहिजे की नको?
बरोबर. खरंय.
तुम्ही जर तुमच्या प्रत्येक नाही आता असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे ना, त्या दिग्दर्शकाच्या क्रिएटिव्हिटीला काही चान्स मिळत ना, लेखकाच्या मिळत. ही अशी परिस्थिती आजची आहे असं मला वाटतं. असं हे माझं मत आहे.
खरंय.